बनावट जन्म दाखल्याद्वारे तरुणींच्या अपहरणाची तक्रार, मालवणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. प्रियकरासोबत पळून गेलेल्या तरुणीचा पोलिसांनी शोध घ्यावा म्हणून ती अल्पवयीन असल्याचा बनावट जन्म दाखला सादर करणाऱ्या तिघांविरोधात मालवणी पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे. आरोपींनी बनावट जन्मदाखला पोलिसांकडे सादर करून अपहरणाचा गुन्हा दाखल केला होता. मलाड पूर्व परिसरातील एक तरुणी नोव्हेंबर महिन्यात प्रियकरासोबत पळून गेली होती. तिला शोधण्यासाठी आणि प्रियकराला गुन्ह्यात अडकवण्यासाठी या तरुणींच्या तीन भावांनी बहीण अल्पवयीन असल्याचा जन्मदाखला मालवणी पोलिसांकडे सादर केला होता. त्या जन्मदाखलानुसार पोलिसांनी या प्रकरणी तक्रार घेण्याऐवजी अपहरणाचा गुन्हा दाखल केलेला आहे. पण या जन्मदाखल्याबरोबरच पोलिसांना संशय देखील आलेला आहे. त्यामुळे पोलिसांनी तरुणींच्या गावी जाऊन जन्मदाखल्याची पडताळणी केली. त्यावेळी सादर केलेला दाखला बनावट असल्याचे निष्पन्न झाले. अखेर मालवणी पोलिसांनी स्वतः या प्रकरणी तक्रार दाखल करून बनावट जन्मदाखल सादर करणाऱ्या तिघांविरुद्ध फसवणूक, बनावट कागदपत्र तयार करणे तसेच बनावट कागदपत्रांचा गैरवापर करणे आदी कलमाअंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे.
आमच्याकडे मागे एक गुन्हा दाखल करण्यात आला होता, 1361/2023. त्यामध्ये एक लहान मुलीचं अपहरण करण्यात आलं अशा प्रकारची फिर्याद दिली होती. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना ती मुलगी आम्हाला ट्रेस झाली. ज्या मुलासोबत ती गेली होती तो मुलगा ट्रेस झाला. राजस्थानला जाऊन आम्ही तिथे तपास केला. त्या तपासामध्ये असं लक्षात आलं की त्या मुलीने आणि ती ज्या मुलासोबत गेलेली आहे त्यांनी लग्न केलेलं आहे आणि त्या मुलीचं म्हणणं आहे की ती मायनर नाही, तिचं 18 वर्ष वय पूर्ण झालेलं आहे. त्यानंतर मग तिच्या नातेवाईकांनी, तिचे जे भाऊ आहेत, फिर्याद दिलेली होती, त्यांच्याकडे तपास केला असता त्यांनी तिच्या फिर्याद दाखल करताना जे जन्माचं प्रमाणपत्र दिलेलं होतं ते प्रमाणपत्र आम्ही तपास केला. त्याच्यामध्ये UPला पण आमची टीम जाऊन आली. तपासी अधिकारी शिवाजी मोहिते SI यांनी जो तपास केला त्याच्यामध्ये सदरचं प्रमाणपत्र बनावट तयार करून त्यांनी ते गुन्हा दाखल, खोटा गुन्हा दाखल दाखल करण्याकरता सादर केलं होतं. तर त्या तपासामध्ये निष्पन्न झाल्याप्रमाणे मोहिते यांची फिर्याद घेऊन त्या फिर्यादी विरुद्ध जो 363चा खोटा गुन्हा दाखल केला होता त्यांच्याविरुद्ध आम्ही बनावट कागदपत्र सादर केल्याबाबतचा आणि त्याचा वापर करून ते उपयोगात आणल्याचा गुन्हा दाखल केलेला आहे. 2/2024 कलम 465, 467, 468, 471 प्रमाणे दाखल केलेला आहे आणि त्याच्यामध्ये त्यांना नोटीस देण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये त्यांच्याकडे तपास चालू आहे.
याच्यामध्ये आम्ही या अगोदर पण अशाच प्रकारचे पासपोर्टच्या अनुषंगाने किंवा इतर प्रकारे खोटे कागदपत्र सादर करणं किंवा विशेषतः बनावट जन्म दाखला सादर करणं असे कागदपत्र सादर करतात व्हेरिफिकेशनच्या त्याच्या टायमाला, त्यावेळेस ते चुकीचं आहे आणि त्याच्यामध्ये गुन्हा दाखल होतो. अशा प्रकारचे बरेचसे गुन्हे दाखल आम्ही केलेले आहेत आणि त्याच्यामध्ये संबंधिताविरुद्ध कारवाई करण्यात आलेली आहे. तरी असं खात्री करूनच प्रमाणपत्र जर कोणी देत असेल तर ते खात्री करूनच घ्यावं की ते बनावट नसावं. बऱ्याच वेळेस लोक चुकीचं माहिती देऊन तुम्हाला प्रमाणपत्र देतील, त्याची शक्यता असते. काही इनोसंट नागरिक पण त्याच्यामध्ये फसतात, तर तेव्हा ते घेताना काळजीपूर्वक घ्यावं. या प्रकरणामध्ये त्यांनी खोटं जाणून बुजून सादर केलेलं होतं, त्याच्यामुळे त्यांच्याविरुद्ध कारवाई करण्यात आली.
ताज्या व नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Mumbai News 24 चॅनलला सबस्क्राईब करा.